नमस्कार मित्रांनो, मी विनोद कुलकर्णी, जनसंवाद न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज भाग क्रमांक 3 आणि शेवटचा भाग. मित्रांनो, आपल्या शासनाचे धोरणे जनतेच्या हिताचे पाहिजेत, परंतु शासन हे जनतेच्या हिताचे धोरणे अवलंबताना दिसत नाही. आता तुम्ही म्हणाल, हे तुम्ही कसं म्हणता? तर मित्रांनो, नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असणारे जे विविध विभाग आहेत त्या विभागाकडे परिपूर्ण असे शासनाचे लक्ष नाही आहे. मित्रांनो, औषध आणि अन्न भेसळ हा माझ्या दृष्टिकोनातून नाही तर नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि ह्या विषयामध्ये, ह्या विभागामध्ये शासनाचे कर्मचारी आणि अधिकाऱ्याची तुटपुंज संख्या यामुळे अन्न आणि औषध भेसळ विभाग हा आहे हे काही जनतेला माहीत सुद्धा नाहीये. एका एका जिल्ह्यासाठी 30 ते 40 कर्मचारी म्हणजे अधिकाऱ्यासहित चतुर्थ श्रेणी, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 1 असे सगळे मिळून साधारणपणे 30 ते 35 अधिकारी एक जिल्हा कव्हर करतात. आता तुम्ही सांगा मित्रांनो, अन्न भेसळ हा किती महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्याकडे लक्ष देण्यासाठी शासनाने किती तात्पर्य हे लक्ष दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, अन्न भेसळ केल्यामुळे नागरिकांच्या जीविताचा फार मोठा प्रश्न ऐरणीवर येतोय. बरं, अन्न भेसळ नुसतं अन्नामध्येच होती अशातला भाग नाहीये. मध्यंतरी तर औषधाचे साठे सुद्धा तुम्हाला कितीतरी असे सापडले की त्यांची मुदत बाह्य औषधं गव्हर्नमेंट वापरते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. आता खाजगी ह्याच्यात मेडिकलमध्ये तर किती असतील हे सांगताच येणार नाही. मग इतकं सगळं असताना शासन नागरिकांच्या आरोग्याशी असणाऱ्या विषयाशी इतकं गांभीर्याने का घेत नाही, इतकं निष्कृष्ट निष्काळजीपणा शासन का करतंय, हे कुणीतरी विचारायला पाहिजे का नाही? मग हा प्रश्न समाजाने लक्षात घ्यायला पाहिजे. समाजाने याच्यात आवाज उठवला पाहिजे की आमच्या आरोग्याशी निगडीत असणारा प्रश्न हा अन्न भेसळसारखा महत्त्वाचा विभाग किती सक्षम असला पाहिजे. तो सक्षम करण्याचं काम हे शासनाचं आहे, पण शासन सक्षम करणार नाही, त्यासाठी समाजाने आवाज उठवला पाहिजे. बरोबर आहे का नाही? हा झाला एक प्रश्न. दुसरा आहे, आमच्या शासनाने म्हणजे महाराष्ट्र शासनाने म्हणा किंवा दिल्लीच्या केंद्र शासनाने म्हणा, शिक्षण हे कुठपर्यंत मोफत ठेवलंय? शिक्षण हे 7वी आणि 10वीपर्यंत 12वीपर्यंत मोफत ठेवले. मित्रांनो, खरे तर शिक्षणाचा खर्चिक शिक्षण हे 12वीच्या पुढं आहे. मग 12वीपर्यंत मोफत ठेवलं म्हणजे खरंच नागरिकांच्या हितासाठी ठेवलंय का संस्था चालकाचं पोट भरण्यासाठी ठेवलंय, हेच कळायला मार्ग नाहीये.
कारण जर 12वीपर्यंत विद्यार्थी कमी, 12वीपर्यंत शिक्षणाला खर्च नाही, 12वीच्या पुढेच खर्च आहे, तेच शिक्षण तुम्ही मोफत ठेवलेलं नाही. मेडिकल झालं, इंजिनिअरिंग झालं, सगळे संस्था चालकाकडे दिले आणि त्याला भरमसाठ फे ठेवलेले आहेत. मग हे म्हणजे नागरिकांच्या निकडीच्या ज्या गरजा आहेत ह्या शासन न भागवता शासन काय करतंय की वैयक्तिक गरजा भागून आपल्याला मत कसं मिळता येईल, सामूहिक गरजाकडे दुर्लक्ष केलं जाते आणि हे समाजाच्या लक्षात येत नाही. हे समाजाने लक्षात आणून शासनाच्या विरोधात आवाज उठून अन्न भेसळसारखी, शिक्षण विभागासारखे जे विभाग आहेत ते कर्तव्य दक्ष आणि सक्षम करण्याची मागणी करावी. त्याच्या पाठीशी आम्ही जनसंवाद NEWS सक्रिय राहील. नमस्कार.